अडकोनेव Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण नांदेड परिसरातील मोंढा भागामध्ये आहोत आणि या ठिकाणी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद नांदेड जिल्हा दक्षिण अध्यक्ष माननीय श्री नारायण बळीराम अंबुरे यांचा वाढदिवस दहा ऑक्टोबर रोजी दरवर्षी अतिशय उत्साहात सर्व समाज बांधव व इष्टमित्रासह उपस्थित राहून या ठिकाणी साजरा करतात. परंतु यावर्षी त्यांचा वाढदिवस त्यांनी साजरा न करता हा वाढदिवस रद्द केलेला आहे. नेमकं काय कारण आहे याकरिता आपण नारायण अंबुरे यांच्याशी चर्चा करत आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
दरवर्षी आपला वाढदिवस मला वाटते नांदेड जिल्ह्यासह लोहा कंधार तालुक्यातील देखील मंडळी येऊन या ठिकाणी आपला वाढदिवस साजरा करतात. नांदेडला तेवढाच वाढदिवस मोठा साजरा होतो, तर आपल्या गावाकडे म्हणजे मा-, माळी बोरगाव या ठिकाणी देखील वाढदिवस साजरा होतो. एक दिवस अगोदरपासून ते दोन दिवस नंतर देखील वाढदिवस एवढ्या जोरदार आणि चांगल्या पद्धतीने साजरा होतो आणि अचानक हा वाढदिवस आपण यावर्षी घेण्याचा रद्द केलेला आहे. त्यामुळे जी मित्र शुभेच्छा देण्यासाठी येणार आहेत त्यांना काय देणार आपण संदेश?
नमस्कार सर्वांना माझ्याकडून नारायण अंबुरे नमस्कार. मी सर्व मित्रमंडळी आणि आपले शेतकरी बांधव आणि आमचे कार्यकर्ते सर्वांना मी सांगू इच्छितो की ह्या वर्षी अतिवृष्टी पावसात काळा झाल्यामुळे शेतकरी सर्व संकटात आहे. त्यानिमित्तानं मी जे बड्डे करत गेलो आणि माझे मित्रमंडळ लोहा असेल, कंधार असेल, गावाकडील असतील, सिटीमधले असतील, ते येऊन प्रत्यक्ष भेटून वाढदिवस जोरात साजरा करत गेलेत. तर ह्या वर्षी सर्व शेतकरी अडचणी आहेत. प्राणी दगावली, शेतकऱ्यांना आत्महत्या केल्या, ओला दुष्काळ होण्याची शक्यता आहे. म्हणजे काय आहेच ओला दुष्काळ, सरकारनं जाहीर करू अथवा ना करू, ओला दुष्काळ तर झालेलाच आहे. एवढे जनता माझी, एवढा शेतकरी मंडळी संकटात असताना मी वाढदिवस करण्याचं कॅन्सल केलेलं आहे.
आपण वाढदिवस रद्द केलात, परंतु जी मित्रमंडळी आहे जी की दरवर्षी आपल्याला येऊन आपला या ठिकाणी शुभेच्छा देतात आणि आपल्या वाढदिवसामध्ये सामील होतात, तर त्यांना काय संदेश द्याल तुम्ही? त्यांनी म्हणजे यायला पाहिजे या वाढदिवस तुम्ही करणार नाहीत, परंतु जी मंडळी येणार आहे त्यांना काय संदेश देणार?
सर्वांना विनंती आहे की मी सहा ऑक्टोबर रोजी होणारा वाढदिवस रद्द केलेला आहे.
आणि तुम्ही पण कोणी विनंती की वाढदिवसानिमित्त येऊ नये. आपल्या शुभेच्छा मला पोचल्या. धन्यवाद.
या ठिकाणी आपल्यासोबत अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद नांदेड दक्षिण जिल्हा अध्यक्ष माननीय श्री नारायण बळीराम अंबुरे हे होते. या ठिकाणी दरवर्षी त्यांचा वाढदिवस दहा ऑक्टोबर रोजी अतिशय उत्साहात सर्व मित्रमंडळी इष्टमित्रासह साजरा होतो. परंतु यावर्षी पूर परिस्थिती व अतिवृष्टी लक्षात घेऊन यावर्षी त्यांनी हा वाढदिवस साजरा करण्याचं रद्द केलेला आहे. त्यानिमित्त या ठिकाणी आपण त्यांच्याशी चर्चा केली. या ठिकाणी सीएम न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड. धन्यवाद.